नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कामठी जात आहे. लोकल आवक आलेली 26 क्विंटलची. किमान दर भेटले 1510 रुपये, कमाल दर भेटले 2010 रुपये आणि सर्वात दर भेटले 1760 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मंगळवेढा जात आहे. लोकल आवक आलेली 96 क्विंटलची. किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे मोर्शी जात आहे. लोकल आवक आलेली 591 क्विंटलची. किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी जात आहे. लोकल आवक आलेली 5 क्विंटलची. किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे जात आहे. लोकल आवक आलेली 10,674 क्विंटलची. किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला जात आहे. लोकल आवक आलेली 3379 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट जात आहे. लोकल आवक आलेली 270 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक आलेली 1424 क्विंटलची. किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. पुढची बाजार समिती आहे दोन केंदवाडा. आवक आलेली 3169 क्विंटलची. किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक आलेली 200 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आलेली 8204 क्विंटलची. किमान दर भेटले 900 रुपये, कमाल दर भेटले 1300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. पुढची बाजार समिती अकोला. आवक आलेली 390 क्विंटलची. किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली 2200 क्विंटलची. किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोलूच. आवक आलेली 245 क्विंटलची. किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1410 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.